श्रोते हो, मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की माझं प्रेम पाहायचं असेल तर तुझ्या हातावरच्या बघ रेषा, माझं प्रेम पाहायचं असेल तर तुझ्या हातावरच्या बघ रेषा, समजून येईल तुला आपल्या निस्सीम प्रेमाची परिभाषा, समजून येईल तुला आपल्या निस्सीम प्रेमाची परिभाषा. आणि पुढच्या चारोळीमध्ये मी लिहिलंय की नाती अनेक असतात पण आपलं नातं जगापेक्षा जरा खास आहे. नाते अनेक असतात पण आपलं नातं जगापेक्षा जरा खास आहे. शरीरे असतील भलेही दोन पण, शरीरे असतील भलेही दोन पण, आपण दोघे एकमेकांचा श्वास आहे, आपण दोघे एकमेकांचा श्वास आहे, श्वास आहे. तर या माझ्या काही चारोळ्या होत्या आणि आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ सुषमा जगजंपी मॅडम यांनी शाहूनगर बेळगावी इथून लिहिलंय. सौ सुषमा जगजंपी मॅडम शाहूनगर बेळगावी येथून लिहित आहेत की मिसळपाव वडापाव गरीब असो वा श्रीमंत, मिसळपाव वडापाव गरीब असो वा श्रीमंत, सर्वच मारतात यावर ताव, सर्वच मारतात यावर ताव, कितीही असो त्याचा भाव, कितीही असो त्याचा भाव. तर गरीब असो की श्रीमंत असो, सर्वांना आवडणारा मिसळपाव आणि वडापाव, त्याचा भाव कितीही जरी वाढला तरी तो खाण्याचा मोह जो आहे तो कोणालाच कमी होत नाही. या अनुषंगाने मॅडमची ही सुंदर अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये ऋतुकाव्य या नावाने ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम यांनी दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून लिहिलंय. ऋतुकाव्य या नावाने ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम लिहित आहेत दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून की कविता जीवनाचा अर्थ होते, कविता जीवनाचा अर्थ होते, शब्दात मांडला की सार्थ होते. कविता जीवनाचा अर्थ होते, शब्दात मांडला की सार्थ होते. कोणी भावना शून्य होऊन वाचले, कोणी भावना शून्य होऊन वाचले, तर कवीचे शब्द शब्द व्यर्थ होते, तर कवीचे शब्द शब्द व्यर्थ होते. वाह! आणि खरंय की कविता ही जीवनाचा अर्थ असते, कारण मनातले भाव आपण शब्दांच्या माध्यमातून कवितेमध्ये मांडत असतो आणि जर शब्दात मांडल्यानंतर खऱ्याखुऱ्या अर्थानं ते मनातले जे भाव असतात त्याचं सार्थक झाल्याची फिलिंग येते, नाही का? आणि जेव्हा त्या आपण लिहिलेल्या शब्दांना कोणी भावनाशून्य होऊन वाचलं, आपण उत्साहाने कोणाला तरी वाचायला देतो, उत्साहाने कुठेतरी पाठवतो, उत्साहाने सोशल मीडियावर पोस्ट करतो, परंतु जेव्हा समोरची वाचणारी व्यक्ती जी आहे ती सहज वाचून त्याला कोणताच प्रतिसाद देत नाही, मनातल्या भावना ती व्यक्ती समजून घेत नाही, भावना शून्य होऊन त्या शब्दांना त्या ओळींना वाचलं जातं, त्यावेळी त्या कवींचे ते शब्द व्यर्थ होऊन जातात. अप्रतिम सुंदर असे भाव, कविता जीवनाचा अर्थ, जीवन आणि त्या कवितेतलं जीवन जे आहे ते कधी सार्थ होतं आणि भावना शून्यतेचा जो भाव असतो, भावना शून्यतेची जी फिलिंग असते ती अप्रतिमरित्या मॅडमनी त्यांच्या या चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेली आहे. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये मृणाल संगीता प्रभुणे मॅडम यांनी नाशिक येथून लिहिले. मृणाल उर्फ संगीता मॅडम प्रभुणे मॅडम नाशिक येथून लिहित आहेत की बरसल्या सुखाच्या रे सरी चिंबचिंब त्यात मी भिजते, बरसल्या सुखाच्या रे सरी चिंबचिंब त्यात मी भिजते, तुझ्या मिठीत येता अलगद, तुझ्या मिठीत येता अलगद, स्वर्गसुख सख्या अनुभवते, स्वर्गसुख सख्या अनुभवते. वाह! तर सुखाच्या बरसलेल्या सरी आणि चिंबचिंब भिजलेलं मन, जेव्हा तो किंवा ती एकमेकांच्या मिठीमध्ये विसावतात त्या मिठीमध्ये स्वर्गसुखाची अनुभूती येते. त्या स्वर्गसुखाच्या अनुभूतीला मॅडमनी खूप अप्रतिमरित्या चारच ओळीमध्ये सुंदररित्या शब्दबद्ध केलेलं आहे. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ सीमा शिरीष अलोने मॅडम, सौ सीमा शिरीष अलोने मॅडम यांनी घाटंजी जिल्हा यवतमाळ येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की देवळीतली इवलीशी पणती अंधाराला चिरून उजळत होती, देवळीतली इवलीशी पणती अंधाराला चिरून उजळत होती, तिची मिणमिणती छोटी ज्योती, तिची मिणमिणती छोटी ज्योती जीवनात आशावाद पेरत होती, तिची मिणमिणती छोटी ज्योती जीवनात आशावाद पेरत होती, जीवनात आशावाद पेरत होती. वाह! तर जीवनाकडे आशावादाने पाहिलं पाहिजे याबद्दल खूप अप्रतिम असं उदाहरण या चारोळीमध्ये मॅडमनी दिलेलं आहे की आपण जी दिवळीतली इवलीशी पणती आहे तर आपण त्या पणतीचा आदर्श घेतला पाहिजे. जरी अवतीभवती काळोख असला, मिठ्ठा असा काळोख असला, रातकिड्यांची किरकिर असली तरी ती इवलीशी जी पणती असते ती पणती त्या अंधाराला चिरून त्या वाऱ्याशी झुंज देत देत ती उजळत असते. ती आपलं अस्तित्व त्या अंधाराला जाणवून देत असते की मी इथं आहे, जरी तू या काळोखाने व्यापून टाकलेलं असलं तरी मी इथं उजळत आहे. आणि जीवनामध्ये सुद्धा आपण याच आशावादाने जीवनाचा प्रवास केला पाहिजे. जरी किती संकटे आली, जरी किती अडचणी आल्या, जरी कितीदाही अवतीभवती अंधार दाटला तरी आपण त्यातली पणती झालं पाहिजे. आपण कधीही जिद्द सोडली नाही पाहिजे, आपण कधीही हारलं नाही पाहिजे. आपण स्वतःच्या मनाला ठासून सांगितलं पाहिजे की हा काळ खडतर आहे, हा काळ दुःखाचा आहे, मान्य आहे, पण मी याच्यावर मात करणार आहे, मी यावर मात करून माझ्या जीवनाचा प्रवास पुढे करणार आहे आणि तो प्रवास आनंदी असणार आहे. जसं की आपल्या FMचं टॅगलाईन आहे की आनंदी राहा, आनंद लुटा. श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी राहा, आनंद लुटा. तर या अप्रतिम आशावाद दर्शवणाऱ्या चारोळीनंतर पुढच्या आपण चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये उपेंद्र रोहनकर सरांनी गडचिरोली येथून लिहिलंय. उपेंद्र रोहनकर सर लिहित आहेत गडचिरोली येथून, वसंताच्या आगमनी हिरवाई नटली, वसंताच्या आगमनी हिरवाई नटली, कुहू कुहू कोकिळीची साद ऐकू येई कानी, कुहू कुहू कोकिळीची साद ऐकू येई कानी, शालू नेसून फुलांचा धरा नवरी बनली, शालू नेसून फुलांचा धरा नवरी बनली, मुहूर्त पाडव्याचा विवाहा या साजनी, मुहूर्त पाडव्याचा विवाहा या साजनी, विवाहा या साजनी. वाह वाह. आणि खरंच की वसंताचं जसं आगमन होतं सगळी अवघी हिरवाई जी आहे ती नटून जाते. कोकिळीची कुहू कुहू साद ऐकायला यायला सुरुवात होते आणि फुलांचा शालू नेसून जणू धरा ही नवरी बनते. आणि मुहूर्त असतो तो म्हणजे गुढीपाडव्याचा. खूप अप्रतिम सुंदर निसर्गाचं वर्णन करणारी सरांची ही चारोळी होती. आणि पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये भैरवी रेळे मॅडम यांनी अमरावती येथून लिहिलंय. भैरवी रेळे मॅडम लिहित आहेत अमरावती येथून बळ या शीर्षकाखाली हितचिंतक या विषयाच्या अनुषंगानं की एक असावा हितचिंतक सतत आपल्या पाठीशी, एक असावा हितचिंतक सतत आपल्या पाठीशी, उभं राहायला बळ येतं प्रश्न सुटतात चटदिशी, उभं राहायला बळ येतं प्रश्न सुटतात चटदिशी. क्या बात आहे. आणि खरं आहे की एक हितचिंतकाची प्रत्येकाला गरज असते. आपण पाहतो की खूप सारे लोक आपल्या अवतीभोवती असतात, जरी ते आपली तोंडावर स्तुती करत असतील तरी ते सगळे आपल्याला पाठीमागं सुद्धा तसंच बोलत असतील असं नसतं. खूप वेळा जेव्हा एखाद्याची प्रगती व्हायला लागते तेव्हा त्या प्रगतीसोबत तो अनेक शत्रू निर्माण करत असतो आणि प्रत्येकाला असं वाटतं की ही व्यक्ती माझ्या हिश्श्याचं घेते, प्रत्येकाला असं वाटतं की ही व्यक्ती माझ्या वाट्याचं घेते. तेव्हा जे आपलं नाही त्यावर हक्क करणं गैर आहे. जो पुढं जातोय त्याला प्रोत्साहन देणं गरजेचं असतं, त्याला अडवणं हे चुकीचं असतं. आणि स्पर्धा ही नेहमी स्वतःशी असली पाहिजे. जेव्हा आपण इतरांशी स्पर्धा करायला जातो, जेव्हा आपण इतरांशी तुलना करायला जातो, जेव्हा आपण इतरांना कमी लेखायला सुरू करतो, तेव्हा आपोआप माणसंही आपल्यापासून दूर निघून जातात आणि आपल्याला कळतही नाही की कधी आपण एकटे पडून जातो, नाही का? त्यामुळं आपण व्हायचं असेल तर कोणाचं तरी हितचिंतक व्हावं, व्हायचं असेल तर कोणाचं तरी बळ व्हावं, कोणाची तरी ताकद व्हावी. आणि असं म्हटलं जातं की कोणतीही व्यक्ती हे नेहमी आपल्या कमजोरीला बाजूला काढून टाकतो आणि जे बळ असतं, जी ताकदवान गोष्टी असतात त्यांना आपल्या जवळ ठेवतो. ही एक मानवी प्रवृत्ती आहे, हा एक माणसाचा नियम आहे, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळं बनायचं असेल तर कोणाचं तरी बळ बना, शक्ती बना, कोणाची तरी प्रेरणा बना. आपण जर कोणाची कमजोरी बनत असू, आपण जर कोणाला द्वेष करत असू कोणाचा, तर निश्चितपणे आपण मागे पडून जाऊ. आणि जसं की मॅडमनी म्हटले की हितचिंतक जर असेल सोबत तर अनेक प्रश्न जे आहेत ते चटदिशी सुटतात, म्हणजे लगेचच सुटतात, कारण एकमेकांशी सल्लामसलत होते, एकमेकांशी डिस्कशन होते आणि त्यामुळं मोठे मोठे प्रश्न जे आहेत ते सहज सुटून जातात. खूप अप्रतिम प्रेरणादायी अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सचिन गणपतराव मुळे सरांनी जिजामाता रोड, धनगरगल्ली, परभणी, सचिन गणपतराव मुळे सरांनी परभणी येथून सुंदर अशा चारोळीमध्ये लिहिलंय की तुझ्या आनंदातच माझा आनंद लपलेला असतो, तुझ्या आनंदातच माझा आनंद लपलेला असतो, तू नेहमी आनंदी राहावी, तू नेहमी आनंदी राहावी, परमेश्वराकडे हेच मागतो, परमेश्वराकडे हेच मागतो. वाह, तुझ्या सुख, तुझा आनंद हा माझ्यासाठी सर्वोपरी आहे आणि मी त्या ईश्वराकडे सुद्धा मागणं मागत असतो. त्याग, निस्सीम प्रेम याची प्रचिती देणारी, त्यागाचं महत्त्व सांगणारी, प्रेम म्हणजे नेमकं काय असतं हे सांगणारी ही सुंदर अशी सरांची चारोळी. कारण खूप वेळा इतरांच्या आनंदामध्ये आनंद मानणाऱ्या माणसांची संख्या कमी होते, इतरांच्या सुखामध्ये सुख मानणाऱ्या माणसांची संख्या कमी होते, इतरांच्या दुःखामध्ये सहभागी होणाऱ्या माणसांची संख्या कमी होते. तेव्हा आपल्याला कोणी आपल्या सुख मागणारा, आपल्या आनंदामध्ये आनंद मानणारा आणि आपण आनंदी राहावं म्हणून झिजणारा माणूस मिळाला तर त्याला कधी गमवू नका, कारण त्याला एकदा गमावलं की ती माणसं खूप स्वाभिमानी असतात. जी माणसं त्याग करतात, जी माणसं कमी बोलतात, जी माणसं हळवे असतात, जी माणसं आपल्या चेहऱ्यावर दुःखाचा लवलेश दिसू देत नाहीत, ती माणसं खूप हळवे असतात. त्यांना कधीच गमावू नका, कारण ती जर एकदा हरवली तर ती परत कधीच सापडत नाही. ती जर एकदा निघून गेली तर ती माणसं परत कधीही परतून फिरत नाहीत. म्हणून कमी बोलणाऱ्या माणसांना जपा, त्यांच्या हळवेपणाला जपा, त्यांच्या अंतरामध्ये डोकावण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक वेळी जेव्हा संवाद होतो, प्रेमाच्या नात्यामध्ये संवाद होतो, तेव्हा एक व्यक्ती बोलत असते, दुसरी व्यक्ती ऐकत असते आणि बोलणाऱ्या व्यक्तीला असं वाटतं की हा संवाद आहे, ही चर्चा आहे, परंतु तो संवाद नसतो, ते एकतर्फी संभाषण असतं. समोरच्या व्यक्तीला सुद्धा बोलता आलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीला सुद्धा आपलं मत मांडता आलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीनं मांडलेल्या मताचे वेगवेगळ्या प्रकारचे नकारात्मक अर्थ घेतले नाहीत पाहिजे. जसं आपल्याला असं वाटतं की आपला प्रत्येक शब्द, आपली प्रत्येक गोष्ट ही समोरच्याने स्वीकारली पाहिजे, जे जे आपण बोलतो ते सर्व खरंच आहे, ते बरोबरच आहे, आपण चुकूच शकत नाही, अशी जशी आपली भावना असते, अशी जशी आपली धारणा असते, तसं समोरच्याला सुद्धा असं वाटत असतं की आपण काहीतरी बोलावं. परंतु जेव्हा समोरचा बोलतो आणि आपण त्याचे नकारात्मक अर्थ घेतो, आपण त्याला बोलण्यापासून रोखतो, तेव्हा ती व्यक्ती अबोल होऊन जाते आणि अबोल व्यक्ती या हळूहळू दूर निघून जातात. जसं की सरांनी लिहिले की तुझ्या आनंदातच माझा आनंद लपलेला असतो, ते अबोल प्रेम, ती अबोल प्रीती, समोरच्याला आनंदी ठेवण्याची धडपड, समोरचा आनंदी राहावा म्हणून केलेले प्रयत्न, या गोष्टींना ॲप्रिसिएट करायला शिका, त्याची पावती द्यायला शिका, त्याबद्दल व्यक्त व्हायला शिका. म्हणा, हो तुझ्यामुळं मला आनंद मिळतोय. म्हणायला शिका, हो तू सोबत आहेस म्हणून हे क्षण सुंदर आहेत. म्हणायला शिका की हो तुझ्यामुळं जीवनाचा हा प्रवास सुंदर चालू आहे. असेलही कदाचित आपल्या मनामध्ये, परंतु ते आपण व्यक्त करत नाही. त्यामुळं समोरच्याला असं वाटतं की माझ्या एवढं सगळं करण्याचा काय फायदा, कारण मला ॲप्रिसिएट केलं जात नाही. तर सरांनी जसं लिहिलं की तुझ्या आनंदामध्ये माझा आनंद आहे, अप्रतिम सुंदर असं शब्दांकन सरांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ शुभांगी प्रवीण पोकळे मॅडम यांनी वर्धा येथून लिहिलंय. सौ शुभांगी प्रवीण पोकळे मॅडम लिहित आहेत वर्धा येथून, कृष्णाई या नावाने मॅडमनी लिहिलंय थोडं विसावू पाहते या शीर्षकाखाली. थोडं विसावू पाहते या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की थोडं विसावू पाहते आठवणींच्या रम्य क्षणी, थोडं विसावू पाहते आठवणींच्या रम्य क्षणी, हृदय मंदिरात कोरल्या जीवलगांच्या नक्षीदार लेणी, जीवलगांच्या नक्षीदार लेणी. वाह, हृदय मंदिरात कोरल्या जीवलगांच्या नक्षीदार लेणी. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते की आठवणींच्या रम्य अशा क्षणांमध्ये थोडंसं विसावायचं आहे, कारण हृदय मंदिरामध्ये जीवलगांच्या नक्षीदार अशा लेणी कोरलेल्या आहेत, तिथं विसावायचं आहे, तिथं सुखावायचं आहे. खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी असे भाव मॅडमच्या या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये रामदास गायधाने सरांनी पनवेल येथून लिहिलंय. रामदास गायधाने सर लिहित आहेत पनवेल येथून. संघर्ष शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की जीवनात असतोच चढ उतार, जीवनात असतोच चढ उतार, हाच असे आयुष्याचा प्रवास. जीवनात असतोच चढ उतार, हाच असे आयुष्याचा प्रवास. संघर्ष करा नका होऊ हतबल, संघर्ष करा नका होऊ हतबल, लाभे मग सुखाचा सहवास, लाभे मग सुखाचा सहवास. क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच सरांनी संघर्ष का केला पाहिजे आणि संघर्ष केल्यावर काय होतं हे खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेलं आहे की जीवनामध्ये चढउतार हे असतात, हाच तर आयुष्याचा प्रवास आहे, हेच तर आयुष्य आहे. कोणाचंही आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि कोणताच प्रॉब्लेम नसलेलं असं नाही आहे. प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम्स वेगळे असू शकतील, श्रीमंताचे वेगळे असू शकतील, गरिबांचे वेगळे असू शकतील, पण प्रॉब्लेम हे असतातच, परंतु त्यामुळं संघर्ष केला पाहिजे, त्या संकटांशी संघर्ष केला पाहिजे, त्या परिस्थितीशी संघर्ष केला पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे हा संघर्ष करत असताना हतबल झाला नाही पाहिजे, असा संदेश सरांनी दिलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही संघर्ष कराल तेव्हा तुम्हाला सुखाचा सहवास लाभेल, असे सुद्धा भाव सरांनी त्यांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये मांडलेले आहेत. श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ Kailas सोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.